नमस्कार मित्रांनो, 5 वर्षांनी वसई विरारमध्ये निवडणुकीची रणधुमाळी. वसई विरार महानगरपालिकेच्या 5 वर्षापासून रखडलेल्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. 2020 पासून प्रशासकीय राजवट असलेल्या पालिकेत पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापले आहे. प्रशासनाकडून निवडणुकीची तयारी सुरू झाली असून लवकरच रणधुमाळी पाहायला मिळेल. 30 वर्षानंतर बदलले राजकारण. या निवडणुकीत सुमारे 11,53,209 मतदार 115 नगरसेवकांचे भवितव्य ठरतील. विशेष म्हणजे गेल्या 3 दशकात पहिल्यांदाच वसई विरारमधील राजकीय समीकरणे बदलली आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक अधिकच रंजक होणार आहे. काटे की टक्कर अटळ. 2015च्या निवडणुकीत बविआने एकहाती सत्ता मिळवली होती. मात्र अलीकडच्या विधानसभा निवडणुकात महायुतीने आपली ताकद दाखवली आहे. त्यामुळे यंदा बविआ आपली सत्ता टिकवणार की महायुती काबीज करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. लहान गटही मैदानात. यंदाची निवडणूक बहुरंगी होण्याची शक्यता आहे. बविआ आणि महायुतीसोबतच काही स्थानिक आणि अपक्ष गटही मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे तिन्ही पक्षांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळू शकते. आरक्षण सोडत 11 नोव्हेंबर रोजी राजकारण. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार वसई विरार शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली आहे. निवडणुकीची दिशा ठरवणारी प्रभागनिहाय आरक्षण सोडत 11 नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. त्यानंतर सर्व प्रमुख पक्ष आपली रणनीती निश्चित करतील. विकास की सत्ता? वसई विरार निवडणुकीचा मुद्दा. भाजप शिवसेना महायुतीने विकास या मुद्द्यावर निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. दुसरीकडे बविआ आपली जुनी पकड कायम ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. वसई विरारच्या जनतेला सत्ता हवी की विकास याचा फैसला निवडणुकीतून होईल. पालघर जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा ठरणार वसई विरारची ही निवडणूक केवळ शहरपुरती मर्यादित नसून पालघर जिल्ह्याच्या पुढील राजकारणाची दिशा ठरवणारी ठरू शकते. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात उत्सुकता वाढली आहे.